नमस्कार ऋषी पंचमीची कहाणी ऐका ऐका ऋषी तुमची कहाणी एक आटपाट नगर होत तिथे एक ब्राह्मण राहत होता तो आपला शेतीभास करून सुखाने नांदत होता पुढे एके दिवशी काय झालं त्याची बायको शिवेन अशी झाली पण विटा तसंच भरतकालविला त्या दोषाने काय झाले तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला व त्या बाईला पुत्रीचा जन्म आला देवाची करणी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आले तेव्हा बायकोला म्हणाला आज माझ्या बाबाची श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाक कर ती मोठी पथि्रथा होती तिने चार भाज्या केल्या चार कोशिंबिरी केल्या खीरपुरीचा स्वयंपाक केला इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचे भांडे होते त्यात सर्पाने आपली गरळ टाकली हे त्या कुत्रीने पाहिले मनात विचार केला की के खीर ब्राह्मण खातील नि मारून जातील मुलाला पातक जा पाता लागेल म्हणून उठली पटकन जाऊन खिरीच्या जा पातेला शिवले ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिने जडते खोलीत घेतले आणि कुत्रीच्या कमर्यात मारले तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेवू घातले कुत्रेला काही उशेबा देखील घातले नाही सारा दिवस उपवास पडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आक्रोश करून रडू लागली बैलाने तिला कारण विचारले ती म्हणाले मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरीच्या पातेल्यामध्ये सर्पाने घरळ टाकली ती माझ्या दृष्टीस पडली तेव्हा ब्राह्मण मरतील म्हणून मी पातल्यास जाऊन शिवले माझ्या सुनेला राग आला तिने जळके घेऊन माझी कंपर मोडली माझे सर्व अंग दुखते आहे याला मी काय करू बैलाने उत्तर दिले तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात घालवला त्याचा संपर्क मला झाला त्या दोषाने मी बैल झालो आज मुलाने मला नांगराला धरले तोंड बांधून मला मारले मी देखील आज उपाशी आहे त्याचे श्राद्ध फुकट केले हे भाषण मुलाने ऐकले लागलीच उठून बाहेर बैलाला चारा घातला अन्न घातले दोघांना चांगले पाणी प्यायला दिले मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला अन्यात गेला तिथे ऋषींचा वेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलाने सांगितले माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला पुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे काही करून उपाय सांगा तेव्हा ऋषीने सांगितले तू ऋषी पंचमी व्रत करतो म्हणाला ते व्रत कसे करावे भाद्रपद्राचा महिना येतो चांगल्या पक्षातील पंचमी येते त्या दिवशी काय करावे ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्टाने दंत धावन करावे आवळ काठी कुठून घ्यावी तीळ कुठून घ्यावे केसाला लाभावेत मग आंघोळ करावी धुतलेले वस्त्रे नेसावी चांगल्या ठिकाणी जावे अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी असे सात वर्ष करावे शेवटी उद्यापन करावे ह्या व्रताने काय होते रजस्वाला दोष नाहीसा होतो पापांपासून मुक्त होतो नाना तीर्थाच्या स्नानांचे पुण्य लाभते नाना प्रकारच्या दानांच पुण्य लागते मणी इच्छिलेले कार्य होते मुलाने ते के व्रत केले त्याने पुण्य आपल्या आईबापांना दिले त्या पुण्याने काय झाले रजोदोष झाला आकाशातून विमान उतरले बैल होता तो सुंदर पुरुष झाला उतरी होती ती सुंदर स्त्री झाली दोघे विमानात बसून स्वर्गात गेले मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो हो ही साठ्या उत्तराची कहाणी उत्तरी उत्तर संपूर्ण यंदा शक्य एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सरातील दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमीला रविवारी हे ऋषी पंचमी व्रत करावे धन्यवाद